नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी आलेलो आहोत. तरी आपण जे संप पुकारला होता 25 तारखेचा, त्या संपामध्ये आपले रेट कार्ड जाहीर होणार होते संप झाल्यानंतर. तर त्याच्यानंतर आपण ग्राहक मंचाची मिटिंग झाली, ओला उबेरची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये असा निष्कर्ष होता की एका सहीसाठी, देशमुख साहेबांच्या एका सहीसाठी आपलं काम राहिलेलं होतं. RTO साहेबांची पण सही झालेली होती. तर 5 दिवस झालं फाईल येऊन पडलेली होती साहेबांच्या टेबलवरती, पण सहीसाठी काम राहिलं होतं आपलं. तर त्या सहीचा फॉलोअप घेण्यासाठी आपण साहेबांकडे आलो होतो. तर आपल्या संघटनेचं नाव पाहिलं, मासाहेबांचं नाव आहे, जिजाऊंचं नाव आहे आपल्या संघटनेचं. हे नाव पाहिल्यानंतर एक सेकंदाचाही साहेबांनी विलंब न करता फाईलवरती सही केली आणि आपले रेट कार्ड लवकरात लवकर लागू होतील साहेबांनी असं आपल्याला आश्वासन दिलं. सही झाली आहे त्यांची. आता रेट कार्ड आपले उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये लागू होतील असं आश्वासन दिलेलं आहे.